नमस्कार, कशा आहात सगळ्या? मस्त ना? आशा आहे मस्तच असाल आणि मी सुद्धा खूप छान आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने सुंदर अशा डिझाईन कोणतंही नोझल न वापरता कशा पद्धतीने काढायचे हे शिकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सुंदर सुंदर डिझाईन मी काढलेले आहेत. तुम्हाला जशा पद्धतीने डिझाईन आवडत असेल किंवा कोणताही कलर तुम्ही ह्या क्रीममध्ये मिक्स करून वेगवेगळ्या कलरच्या सुद्धा डिझाईन काढू शकता. सुरुवातीला आपल्याला पायपिंग बॅग घ्यायची आहे आणि ही पायपिंग बॅग अशा पद्धतीने टोकाला दुमडून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने झिगझॅगमध्ये आपल्याला अशी कट करून घ्यायची, जेणेकरून नोझलचा आकार तयार होईल. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं नोझलसारखी ही पायपिंग बॅग कट झालेली आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये आता व्हिपिंग क्रीम भरायची आणि डिझाईन काढायची आहे. ही पहिली डिझाईन तुम्ही खालच्या बॉर्डरला सुद्धा काढू शकता किंवा वरच्या बॉर्डरला सुद्धा काढू शकता, खूप छान दिसते. त्यानंतर ही जी आहे ती तुम्ही वरच्या बाजूला वेणीच्या आकाराची डिझाईन काढू शकता, खूप सुंदर दिसते. आणि तुम्ही पाहत असाल की कोणतंही नोझल न वापरता सुद्धा एवढी छान डिझाईन काढता येते. अगदी नोझलसारखीच डिझाईन आपण बनवतोय. त्यानंतर नागमोडी आकाराची सुद्धा डिझाईन काढली आणि त्यानंतर फुलंसुद्धा अशा पद्धतीने काढता येतात. आणि त्यावरती तुम्ही चेरीज लावू शकता किंवा शुगर बॉलसुद्धा टाकू शकता. खूप छान दिसते ही डिझाईन. प्रत्येक डिझाईनसाठी वेगळं नोझल वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन एकाच पायपिंग बॅगमधून सुद्धा काढू शकता. त्यानंतर ही मोदकाच्या आकाराची डिझाईन काढलेली आहे. आता शेवटी अशा पद्धतीने ही बॉर्डरला सुद्धा डिझाईन काढू शकता आणि खूपच छान दिसते. त्यानंतर अगदी साधा कट मारून सुद्धा आपण वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकता. त्यासाठी इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. समोर थोडासा कट मारले पायपिंग बॅगला अगदी सरळ. त्यामध्ये व्हिपिंग क्रीम भरायची आहे आणि आपल्याला डिझाईन काढायची. बऱ्याचदा काय होतं की आपण नवीन cake शिकत असतो आणि आपल्याला कोणतं नोझल घ्यावं हे समजत नाही, तर तुम्ही कोणतंही नोझल न घेता सुद्धा अशा पद्धतीने पायपिंग बॅगच्या साहाय्याने वेगवेगळ्या डिझाईन काढू शकता. इथे आपण पायपिंग बॅगचं अगदी छोटंसं टोक कापलेलं होतं आणि त्याने अशी नागमोडी डिझाईन काढली. त्यानंतर छोटी छोटी फुलंसुद्धा आपण केकवरती काढू शकता वेगवेगळ्या कलरची किंवा वेगवेगळे शुगर बॉल टाकूनसुद्धा यावरती खूप छान डिझाईन दिसते. पूर्ण cake प्लेन व्हाईट ठेवायचा आणि ही अशा पद्धतीने वेगवेगळी पिंक किंवा ब्ल्यू अशा पद्धतीने ही फुलं त्यावरती पूर्ण केकवर काढायची, खूपच छान दिसतात. तुम्ही कोणत्याही कलरचा आवडीनुसार वापर करू शकता. बऱ्याचदा आपण छोटे छोटे सुद्धा cake बनवतो आणि छोट्या केकवर कोणती डिझाईन काढावी मोठ्या नोझलने जमत नाही, तर आपण ही अशा पद्धतीने बॉर्डरसुद्धा छोट्या केकला डिझाईन काढू शकता. त्यानंतर आपण इथे आणखीन थोडासा मोठा कट मारलेला आहे त्याच पायपिंग बॅगला आणि अशा पद्धतीने मोठ्या केकला तुम्ही अशा वेगवेगळ्या डिझाईन काढू शकता. त्यानंतर ही जी आहे ती फक्त डॉट डॉट अशी डिझाईन काढली आणि बॉर्डरला ही डिझाईन छान दिसते. त्यानंतर वेणीच्या आकाराची डिझाईन ही सुद्धा वरच्या बॉर्डरला किंवा खालती सुद्धा छान दिसते. यावरती छोटे छोटे शुगर बॉल पूर्ण लाईनमध्ये टाकायचे, मस्त दिसते डिझाईन. त्यानंतर आपण फक्त डॉट दिले आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा डॉट खेचून दुसरा डॉट त्याच्यावरती देऊन ही डिझाईन काढली आणि पूर्ण काढल्यानंतर ही सुद्धा डिझाईन खूपच छान दिसते. आणि अशा सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला नोझलपासून सुद्धा बनवायला शिकायचे असतील तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी वेगवेगळी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालेलं असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुम्हाला असेच cake संदर्भात नवनवीन माहिती व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर ह्याच पायपिंग बॅगने आपण फुलाची डिझाईन काढतोय आणि खूपच सुंदर आपल्या cake design तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा अशाच नवनवीन केकसोबत रेसिपीसोबत भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.